नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ पाहून खरोखरच खुश होणार आहात, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये राज्य सरकारच्या Namo शेतकरी योजनेच्या येणाऱ्या सहाव्या हप्त्याच्या वितरणाबद्दलची ए टू झेड व अधिकृत अशी माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कारण की मार्च महिना सुरू झाला असून तुम्हाला याच मार्च महिन्यामध्ये नमोचा सहावा हप्ता वितरित करण्यामध्ये येणार असून याची अधिकृत अशी माहिती स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी आज जाहीर केली आहे. कारण की ते येणाऱ्या दहा मार्च रोजी अर्थसंकल्प देखील सादर करणार आहेत. तर मग ते नेमके या पत्रकार परिषदेमध्ये काय म्हणाले व त्यांनी दिलेल्या माहितीनुसार हा हप्ता किती तारखेला आणि किती रुपयांचा मिळू शकतो जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, काल राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार हे त्यांच्या येणाऱ्या अर्थसंकल्पाबद्दल पत्रकारांशी मुंबई येथे संवाद साधत होते. त्यावेळेस त्यांनी अशा प्रकारची माहिती जाहीर केली आहे की येणाऱ्या तीन मार्चपासून महाराष्ट्र राज्य विधिमंडळ अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार असून या अधिवेशनामध्ये राज्य सरकार त्यांचा दोन हजार पंचवीस सालचा अर्थसंकल्प सादर करणार आहे, ज्यामध्ये राज्य सरकारला त्यांच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या थकीत असलेल्या फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्यासाठी देखील निधीची तरतूद करावी लागेल व यासोबतच या मार्च महिन्यामध्ये जाहीर करण्यामध्ये येणाऱ्या Namo शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याच्या वितरणासाठी देखील आवश्यक असणाऱ्या निधीची तडजोड या अर्थसंकल्पामध्ये राज्य सरकारला करावी लागणार असल्याची माहिती ही स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल दिली आहे. तर मग राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की आम्ही या अर्थसंकल्पानंतर लगेचच राज्य सरकारच्या Namo शेतकरी योजनेचा सहावा हप्ता व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा थकीत हप्ता व मार्च महिन्याचा चालू हप्ता देखील वितरित करणार आहोत. तर मग नेमका हा Namo शेतकरी योजनेचा सहावा हप्ता किती तारखेला मिळू शकतो? तर राज्य सरकारचा अर्थसंकल्प दहा मार्च रोजी जाहीर झाल्यानंतर साधारणतः अकरा किंवा बारा मार्च रोजी तुम्हाला या Namo शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे प्रति लाभार्थी दोन हजार रुपये हे तुमच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यामध्ये येऊ शकतात आणि अशा प्रकारची माहिती ही सध्या वर्तणुकीमध्ये येत आहे. तर मग अशा प्रकारे आता राज्यामधील सर्व Namo शेतकरी योजनेअंतर्गतच्या पात्र लाभार्थ्यांना येणाऱ्या अकरा किंवा बारा मार्च रोजी Namo शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येऊ शकते. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.